माझे बाबा. एक वडीलच मुलासाठी आदर्श असू शकतात आणि म्हणूनच माझे बाबा माझ्यासाठी आदर्श आहेत. एक चांगली व्यक्ती, चांगले वडील, चांगले पुत्र व चांगले पती कसे असावे हे माझ्या बाबांना पाहून लक्षात येते. माझे बाबा माझ्यासाठी मित्राप्रमाणे आहेत. एक असा मित्र जो मला वेळोवेळी चांगले वाईटचा आभास करून देतो. बाबा नेहमी माझे धैर्य वाढवतात आणि म्हणतात, जीवनात कधीही हार मानू नकोस. प्रत्येक परिस्थितीत प्रयत्न करत राहा. ज्याप्रमाणे एक मित्र आपल्यासोबत गप्पा करतो ना, त्या प्रका त्या पद्धतीनेच माझे बाबा माझ्यासोबत व्यवहार करतात. एका वडिलांशिवाय कोणीही चांगला मार्गदर्शक असू शकत नाही. वडिलांकडे ज्ञानाचा भंडार असतो. माझ्या बाबांचे देखील असेच आहे. लहानपणापासूनच ते माझे सर्वात चांगले गुरु आहेत. बाबांनी मला चालणे शिकवले, मला चांगल्या गोष्टी शिकवल्या. माझ्यासाठी काय चांगले, काय वाईट आहे याची ओळख त्यांनी करून दिली. जेव्हा केव्हा मला एखाद्या समस्येचे निवारण करायचे असेल तेव्हा ते माझ्यासोबत ठामपणे उभे असतात. माझे बाबा एक धैर्यवान व्यक्ती आहेत. परिस्थिती कशीही असो, ते आपले धैर्य कधीही कमी होऊ देत नाहीत. ते कधीही माझ्यावर किंवा माझ्या आईवर रागवत नाही. बाबांनी मला शिस्तीचे महत्त्व सांगितले. यांचे म्हणणे असे आहे की शिस्तीने जगणारा व्यक्ती कधीही अयशस्वी होत नाही. सकाळी लवकर उठणे, वेळेवर कामाला जाणे, वेळेवर भोजन करणे व इतर सर्व कामे ठरलेल्या वेळेनुसार करणे बाबांना आवडते. माझी आजी आजोबा देखील बाबांची खूप प्रशंसा करतात. जगातील सर्व कष्ट सहन करून वडील आपल्या इच्छा पूर्ण करीत असतात. लहानपणापासूनच ते लहान लहान सहान गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात. एक वडील प्रत्येक मुलासाठी ईश्वराप्रमाणे पूजनीय असतात. म्हणून एका चांगल्या पुत्राप्रमाणे आपणही त्यांच्यावर कधीही न रागवता त्यांच्याशी प्रेमाने वागायला हवे व त्यांच्या म्हातारपणात त्यांना सन्मानाने ठेवायला हवे. धन्यवाद.